मित्रांनो बघा, मित्रांनो, अहो काय करतात, कोंबड्या धरतात बघा. कोंबड्या धरायला येईना त्यांना. मम्मी बघत असेल मित्रांनो, अहो काय करतात. हा कोंबडा आहे ना, आता माझा मागा लागला होता, लय पळत होता मला चावायसाठी.
तिला चावला म्हणून आज ह्याला मी कापणार.
धरा येईल का तुम्हाला? मित्रांनो, आहोला धराई पण नाही आहे, मला ते चावत होता, मागच लागलं होतं माझा. आता आहो पण पडतात त्याच्या माग.
तुला धरणार मी आज.
लय मारतात मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. नको धरू, नाही येणार आहे.
म्हाताऱ्याला थकातोय.
नाही येणार हो, नाही येणार, राहू द्या. हा आता धरा, आता धरा. नको धरू, नाही येणार हातात.
बिहाला ते आता मला बिहाला चावा असं धुवून
म्हणून पळतोय ना. आता पळत आहे. मग अशी माझंच मागं पडलं होतं, म्हणलं बाबा आता मला धरणार आहे. मी पोर्चवर चढली तेव्हाच हा गप बसला.
त्याला ही कोंबडी आवडली असेल.
गप कोंबडा आहे ना. मित्रांनो काय सांगावं, लय मागं लागलं होतं ते चावायसाठी, माहिती का.
ती भारी कैरी आली या.
पोरं पोरं आला तो पण त्यांच्या मागच पडतात.
खाऊ वाटते काढून.
काय ला काय एक कोंबडा धराई आहे ना तुम्हाला? ओ एक कोंबडा धराई आहे ना.
धरलेला की तू लेट व्हिडिओ काढला.
हो का, सुटून गेली परत ना.
मग काय, सुटला नाही, सोडला मी.
मित्रांनो बघा आता कोंबडा
त्याला आखे घ्यायचा पळून पळून म्हणून सोडला.
<laughs>